राज्य शासनाच्या पहिल्या महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराने सन्मानित चैत्राम पवार आता पद्मश्री पुरस्काराचे देखील मानकरी ठरलेत. पर्यावरण रक्षणाचा बारीपाडा पॅटर्न राबवणारे चैत्राम पवार यांनी ओसाड पाड्याचं नंदनवन केलं. म्हणूनच पद्मश्री पुरस्कार घोषित झालेले चैत्राम पवार कोण आहेत, त्यांचा दुष्काळी गावाला पाणीदार करणारा बारीपाडा पॅटर्न काय आहे, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. दोन हजार पंचवीसच्या पद्मश्री पुरस्कारांच्या या यादीत सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे, ज्यातील महाराष्ट्रातील दहा व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय, ज्यात अभिनेते अशोक सराफ, चित्रकार वासुदेव कामत यांच्यासारख्या मान्यवरांसोबतच पर्यावरण रक्षणाचा बारीपाडा पॅटर्न राबवणारे आणि राज्य शासनाच्या पहिल्या महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराचे मानकरी ठरलेले चैत्राम पवार यांना देखील पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. कोकणा आणि भिल या आदिवासी जमातीचे लोक राहत असलेल्या बारीपाड्यात दरवर्षी दुष्काळ पडायचा. एकोणीसशे ब्याण्णव पूर्वीची धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दुर्गम अशा बारीपाड्याची परिस्थिती म्हणजे उजाड, ओसाड, माळरान, पिण्यासाठी घोटभर पाणीही नाही अशी होती. डिसेंबर महिना उलटला की गावातील नागरिकांना पाण्यासाठी भटकावं लागायचं. त्यात गावात कसलाही रोजगार उपलब्ध नव्हता. पाणी नसल्यानं शेती व्हायची नाही आणि या सगळ्याला कंटाळलेले बारीपाड्याचे लोक हिवाळ्यानंतर स्थलांतर करायचे. कुणी ऊसतोडीसाठी गाव सोडायचं तर कुणी बांधकामावर मजूर म्हणून कामाला जायचं. याच गावातील एका जिद्दी वडिलांच्या मुलानं एम कॉमची पदवी मिळवली आणि शिक्षणानंतर गावाचा कायापालट करण्यासाठी पुन्हा बारीपाड्यात परत आला. परिणामी एकोणीसशे ब्याण्णव नंतरचं या गावाचं चित्र पार बदललं, ज्याचं कारण होतं चैत्राम पवार. गावाची परिस्थिती बदलण्यासाठी चैत्राम पवार मोठ्या उमेदीने आणि दुर्दम्य आशावादाने उभे राहिले, ज्यात त्यांना गावातल्या आदिवासी समूहाची साथ मिळाली आणि गावाचं रुपडच पालटलं. तर या लोकचळवळीची दखल जगाने घेतली. जगातील अठ्याहत्तर देशांमध्ये चांगले गाव कसे असावे याविषयी झालेल्या तज्ज्ञांच्या सर्वेमध्ये बारीपाड्याने दुसरा नंबर पटकावला आणि गावाचा कायापालट करणारा हा पॅटर्न बारीपाडा पॅटर्न म्हणून ओळखला जाऊ लागला. गावामध्ये हा कायापालट घडवण्यासाठी गावात शेतीमध्ये आपण काही प्रयोग करू शकतो का, हे चैत्राम पवार यांनी तपासलं. पण गावात पाणीच नव्हतं तर शेती कुठून करणार? मग श्रमदानातून बंधारे बांधायचं ठरवलं गेलं आणि सर्वांनी मिळून श्रमदानातून चारशे पंच्याऐंशी बांध बांधले. जवळपास पाच किलोमीटर भरेल एवढी सीसीटी अर्थात खोल सलग समतल चर गावाने मिळून खोदले, ज्यामुळे जलस्तर हळूहळू वर वाढायला लागला. तर वनवासी कल्याण आश्रमाने आदिवासी गावांच्या विकासासाठी पाच बिंदूंवर काम करायचं निश्चित केलं, ज्यामध्ये जल, जंगल, जमीन, जन आणि जनावर यांचा समावेश होता. अशा प्रकारे वनसंवर्धन आणि श्रमदानातून बांधलेल्या बंधाऱ्यांमुळे शेतीमध्ये बदल घडून आला. तर गावातील जी निम्म्यापेक्षा जास्त कुटुंब ऊसतोडीला जायची, विस्थापित व्हायची, ते सर्व गावात पाणी आल्याने गावाकडे परतले. गावामध्ये माणसं परत आली, ती स्थिर झाली. त्यामुळे गावातील शिक्षण, आरोग्य आणि शेतीवर काम करणं सोपं झालं.
वन संवर्धन, भूसंवर्धन आणि जलसंवर्धनावर काम केलं आणि अशा पद्धतीनं बारीपाडा पॅटर्नने गावाचा कायापालट केला. आमच्या कामाला तीस वर्ष झाली. मागे वळून बघताना असं लक्षात आलं की वनसंपदा, जलसंपदा, भूसंपदा, जनसंपदा आणि गोसंपदा यांचं योग्य व्यवस्थापन करून शाश्वत विकास करण्याचा प्रयत्न आम्ही केला. बारीपाडा आणि परिसरातील अकरा हजार सातशे सदुसष्ट हेक्टर वनक्षेत्र गावकऱ्यांच्या मालकीचं केलं. त्यामुळे गावाच्या विकासाला चालना मिळाली, असं चैत्राम पवार याबाबत बोलताना सांगतात. चैत्राम पवार हे वनवासी कल्याण आश्रमाचे अध्यक्ष आहेत. वनवासी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून व ग्रामविकास समितीच्या माध्यमातून त्यांचे देशभर काम सुरू आहे. केवळ बारीपाडाच नाही तर झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश अशा राज्यांमध्ये आदिवासी समूहाच्या विकासासाठी ते प्रयत्नशील आहेत. याचसोबत राखीव वनक्षेत्र आणि आजूबाजूच्या परिसरातील गावात वृक्ष लागवड, वनसंवर्धन आणि पर्यावरणासाठी चैत्राम पवार यांनी केलेलं काम उल्लेखनीय आणि इतरांना प्रेरणा देणारं आहे. तसंच राज्य शासनाच्या वन विभागाच्या विविध कार्यक्रमांमध्ये ते सहभागी होऊन त्यांनी स्थानिक नागरिकांना देखील त्यासाठी प्रोत्साहित केलंय. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार मिळाला आणि आता ते थेट पद्मश्री पुरस्काराचे मानकरी ठरले. तर तुम्हाला चैत्राम पवार यांचा हा प्रवास आवडला का? ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.